नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये, सॉरी व्लॉग नाही, व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ स्पेशल आहे तुमच्यासाठी पण माझ्यासाठी पण, कारण की आज आपण एका छोट्याशा प्रोडक्टची अनबॉक्सिंग करणार आहोत. तो आहे म्हणजे आपला dji osmo action 4. By the way, standard combo मागवला आहे मी. ह्याची प्राईस मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडला सांगेन. So let start the video. Unboxing करूया आपण आता याची. So first of all, by the way, मी पहिल्यांदा खोलून ठेवला आहे, ॲमेझॉनवरून मागवलेला. आता बिग बिलियन डेच्या सेलमध्ये तुम्हाला प्राईस सांगतो मी. <coughs> जरा घसा पण बसला आहे, बट प्राईस सांगतो तुम्हाला. आणि पहिला तर कॅमेरा ओपन करूया. सो पहिल्यांदा फर्स्ट ऑफ ऑल बॉक्समध्ये, बॉक्स तर असा याचा, पाठीचे काही स्पेसिफिकेशन्स दिलेत कॅमेऱ्याचे, कसा यूज करायचा वॉर्निंग दिले आहेत. सो ह्या ॲसेसरीज आहेत, ॲसेसरीजचा box. Here is the main component dji osmo action 4. But आणि अजून काय बॉक्समध्ये बघूया. हे काहीतरी कार्ड आहे, ह्याचा आपल्याला काही उपयोग नाही. हे you must have app, ॲपसाठी आहे, ह्याचा पण काही आपल्याला उपयोग नाही, <coughs> कारण की ते आपल्याला सगळं येत आहे. Here is a user manual, उपयोगाचं आहे, जरा ठेवून देऊया. आणि हे गाईड आहे, म्हणजे कसं काय केस वगैरे कशी लावायची वगैरे ते सगळं असेल, कसं ऑन करायचं वगैरे तो विषय. आणि स्टिकर DJIचा. आता आपण ॲसेसरीचा बॉक्स आहे ना, तो ओपन करूया. सो पहिल्यांदा तर विषय असा आहे, तुम्हाला एक भेटे type C to type C US charging cable भेटे, type C to type C. त्याच्यामध्ये एक स्क्रू भेटतो. केबल एवढी केबल आहे, त्याच्यामध्ये एक स्क्रू आहे. हे जरा साईडला ठेवूया, बॉक्समध्ये अजून काय नाही, हे जरा साईडला ठेवूया, हे पुढे ठेवूया. आणि ही केस आहे, I guess ही केस आहे. हा माउंट आहे, ओपन करून दाखवतो. जर का तुम्हाला कुठे लावायचं असेल कॅमेरा हेल्मेटला वगैरे, ॲक्च्युअलमध्ये मला याचा उपयोग माहीत नाही नक्की हेल्मेटला लागतो की नाही तो, कारण की हे मी हेल्मेटला आपलं हे वापरतो <coughs> मोबाईल, कारण की याच्यात मी मोबाईल यूज करायचो, तर मोबाईल होल्डर वापरतो. पुढे काही महिन्यांनी आपण घेऊ तो एक ॲक्शन प्रो म्हणून एक माउंट भेटतो DJI <coughs> कॅमेऱ्यासाठी, गोप्रोसाठी, तर तो घेऊ. बट आता तात्पुरते आपल्या तरी ह्याच्यावरच येतील. <coughs> आणि ही केस आहे जी, अजून लेन्स प्रोटेक्टर आहे याच्यात, तुम्हाला दाखवतो. हा लेन्स प्रोटेक्टर आहे. जर का तुमची कॅमेऱ्याची लेन्स खराब झाली तर ती लेन्स काढून तो तात्पुरता लावायचा असा आहे तो. बाय the way मित्रांनो, हे काय मला माहीत नाही, ह्याचा तुम्हाला जर का माहीत असेल काय उपयोग आहे तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, विसरू नका, आठवणीने सांगा. अजून हा एक माउंट आहे, मॅग्नेटिक माउंट, जे एकदम तुम्हाला केस लावून दाखवतो होती, जे एकदम हेवी आहे. आणि परत त्याला इथे दोन लॉक आहेत, लॉक असे काढून निघतो लागतो. बाय the way heavy आहे एकदम मॅग्नेट, अजिबात काय होत नाही. सो ॲक्सेसरीजमध्ये तरी एवढंच आहे, कारण की आपण स्टँडर्ड कॉम्बो घेतलं, सॉरी स्टँडर्ड कॉम्बो घेतलेला आहे, ॲडव्हेंचर नाही घेतला आहे. सो आता जाऊया मेन कॉम्पोनंटकडे आपल्या. बाय the way बॅटरीचा एक विषय मी आधीच अनबॉक्सिंग केलेली, बॅटरी कॅमेऱ्यातच आहे. हा आपला कॅमेरा आहे, आता ऑन करूया. ऑन झालाय, स्क्रीन लावूया. सिरियसली मित्रांनो, कॅमेऱ्याची जी ओव्हरऑल क्वालिटी आहे फर्स्ट क्लास आहे. इथे बॅटरी लागते, त्याच्या बाजूलाच बारीकसा स्लॉट आहे, तिथे सिम कार्ड लागतं, सॉरी सिम कार्ड नाही, मेमरी कार्ड लागतं, सॉरी रिअली रिअली सॉरी, तिथे मेमरी कार्ड लागतं. बाय the way अजून आपण मेमरी कार्ड टाकलेलं नाही आहे, कारण की मेमरी कार्ड ऑर्डर केलं आहे 128 GBचं, ते आता येईल तेव्हा 1-2 दिवसात येईल ऑर्डर. आणि ते चार्जिंग करायला किंवा तुम्हाला जर का व्हॉइस रेकॉर्ड करायचं असेल माईक अडॅप्टर लावून तर तो तुम्ही करू शकता. Type C to 3.5 mm jack असा विषय आहे तो. बाकी कॅमेऱ्यामध्ये मोड येतात ते म्हणजे सांगतो तुम्हाला. बाय the way मी आत्तापर्यंत 180pवरती 1080pवरती 240 FPSवरती मी रेकॉर्ड करतो, कारण की माझ्या मोबाईलला 4K support होत नाही. पप्पांच्या मोबाईलला सपोर्ट होतो, बाय the way माझ्या मोबाईलला सपोर्ट होत नाही, म्हणून मी आत्ता <coughs> HDवरतीच ठेवला आहे. आणि व्हिडिओमध्ये बघितलात तर फोटो आहे, व्हिडिओचं ऑप्शन आहे, स्लो मोशनचं ऑप्शन आहे आणि टाईम लॅप्सचं ऑप्शन आहे. सो व्हिडिओमध्ये गेलात तर तुम्हाला 2xचं झूम येतं आणि 4Kपर्यंत रेकॉर्डिंग येतं, 4K 60 FPSवरपर्यंत. तर असा विषय आहे. पण आपण 1080p आणि 240 FPS आपलं तरी असणार आहे. आणि व्हिडिओमध्ये दोन येतात, वाईड आणि अल्ट्रा वाईड असे दोन ऑप्शन आहेत. हा बाय the way कॅमेऱ्याचा अजून क्लिप आहे, अजून एकदा दाखवतो तुम्हाला.
बोललो तिला तेव्हा, म्हटलं तिकडे जायला जायला पाहिजे, नाही
क्लिअरिटी एक नंबर आहे. <coughs> आता पुढचे जे ब्लॉग येतील ते आपल्या ह्या गोप्रोवरती येतील, बट मी आता 2-3 दिवसांनी कॉलेजला जाणार आहे, तर कॉलेजला घेऊन जाणार नाही आहे, कारण कॉलेजला जरा विषय होत आहेत आता कसले ते तुम्ही समजून जा, त्याच्यामुळे कॉलेजला घेऊन जाण्याची शक्यता कमी आहे, <coughs> कमीच आहे, पण बघूया काय होतंय ते. आणि अजून एक विषय असा म्हणजे <coughs> लेन्स प्रोटेक्टर कसा लावायचा तुम्हाला मी सांगतो. जस्ट हे आहे ना, हे तुम्ही फिरवलात ना क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज की ते निघतं, कॅप आहे ना ही लेन्स ती निघतं आणि तुम्ही त्याच्या जागी हा लेन्स प्रोटेक्टर फिट करू शकता. <coughs> असा विषय. बाय the way परत आणि सेटिंगमध्ये गेलात तर ब्राईटनेस आहे, ब्राईटनेस लेवल पण चांगली आहे.
आता कसं झालं, आमच्या याला काही आलेलं नाही कधी ते काय, आणि आमचं त्याला संबंध जास्त नाही,
आपण 0, आपण 15-17% ठेवूया.
काही केलं नाही तर ते पण बरोबर आहे.
त्याच्यानंतर
कशाला आले नाही
I don't know ह्याच्यात काहीतरी एक आहे, Orient screen lock unlock आहे,
काय संबंध आमच्या कार्याला
QS voice input, screen switch, photo, video, slow motion, time lapse, hyperlapse आणि प्लेबॅक असे काय काय आहेत. अजून आपल्याला त्याच्यातले जास्त फ्युचर्स असे माहीत नाही, कारण की हा माझ्या आत्तापर्यंतच्या लाईफमधला पहिला ॲक्शन कॅमेरा आहे. आणि enable to disable to front screen, okay, तुम्ही एनेबल आणि डिसेबल करू शकता. 4G front screen full, okay, full front screen, okay okay, असा विषय.
नाही पण नाही चुकीचं आहे ना, ते पाहायला हवंच ना. असं कसं टपटूप करा, स्पेशल गाडीतनं काय टपटूप करा, काय तुमची गाडी आहे ना, पैसे नाही काय.
<coughs> तर विषय असा आहे बघा, फ्रंट स्क्रीन ऑफ ऑन असा विषय. व्हॉइस कमांड आहेत मित्रांनो, बट तो विषय काय सांगा, स्क्रीन लॉक एक आहे त्याच्यावरती स्वाईप अप केला की स्क्रीन लॉक निघतो त्याचा. व्हॉइस कमांड आहेत <coughs> पण मला व्हॉइस कमांड अजून ते समजले नाही. व्हॉइस कमांड ॲक्च्युअलमध्ये चालू होत की नाही, कारण मी दादाने ऑन केलं नाही ते. Let's see, आपण बघूया आता परत होतं काय. शटडाऊन, परत एकदा आपण बघूया. शटडाऊन काहीच होत नाही. I guess माझ्यामध्ये SD card टाकल्यानंतर चालू होत असेल तर बघू आपण. तर हा आताचा रिव्ह्यू होता, एक छोटासा सिम्पलसा रिव्ह्यू, जसा मला जमलाय तसा मी केलाय, कारण की फर्स्ट टाइम रिव्ह्यू केला मित्रांनो मी. I hope तुम्हाला आवडला असेल. आणि आता याचा एक शेवटचा ऑप्शन राहिला तो म्हणजे हा जो माउंट आहे हा इथे लागतो.
नको कोणी हरवला तरी मला.
किती काही करा पडणार नाही, त्याच्यामुळे टेन्शन नाही. आणि केस लावून दाखवतो तुम्हाला, बाय the way केस लावून लावायला दाखवायची राहिली. केस तुम्हाला ह्या साईडला टाकायची आहे, हे रेड बटन आहे, रेड बटन त्या साईडला केस अशी फिट करायची आणि क्लिक करून आवाज येतो तेव्हा तो कॅमेरा फिक्स होतो, असा विषय आहे. <coughs> तर ही ओव्हरऑल केस आहे जी हेवी होतो केस टाकल्यानंतर आणि प्रोटेक्ट पण होतो, पुढची स्क्रीन गार्ड प्रोटेक्ट होते. Let's see, protect होते पुढची, बट बॅक साईडला काहीच प्रोटेक्शन नाही याला. <coughs> फ्रंट साईडला काहीच प्रोटेक्शन नाही, बॅक स्क्रीन आहे ना त्याला आहे, फ्रंट साईडला काहीच नाही. तर बघूया याला मी स्क्रीन गार्ड पण आता मागवीन किंवा जाणार आहे ना कधी तर तेव्हा तिकडे बसून घेईन. आणि ह्याची प्राईसची विचारली तर रेग्युलर जर का तुम्ही घ्यायला गेलात तर 29पर्यंत भेटतो, 29-30. आणि आम्हाला ऑफरला भेटला आहे 20,000, सॉरी 20,500, म्हणजे टोटल इथपर्यंत येईपर्यंत 21,000पर्यंत मला तो गेला कॅमेरा. 21,000 मला बिग बिलियन डेला पडला तो, ॲमेझॉनवरून मागवला आहे. <coughs> तर आणि ह्या केसला अजून एक विषय होता तो की हॉरिझॉन्टली पण फिट करता येतो. एक मिनिट, बाय the way जर का तुम्ही पहिल्यांदा ॲक्शन कॅमेरा घेत असाल तर लॉक बसलेत की नाही एकदा खात्री करा. गोप्रोला तसं येत नाही, गोप्रोला डायरेक्ट खाली पिन येतात, क्लिप येतात, ते अशा उभ्या करायच्या आणि त्याला फिट होतो. बट गोप्रो घ्यायचा प्लॅनिंग होता माझा, बट मी ह्याच्यावरती स्विच होतो कारण की बजेटमध्ये भेटला मला. आणि मेन म्हणजे ह्याचा <coughs> लो लाईट परफॉर्मन्स पण चांगला आहे. मी भरपूर व्हिडिओ बघितले यूट्यूबला, आपल्याला क्युरिओसिटी ऑब्व्हियसली असतेच कुठच्याही गोष्टीबद्दल जेव्हा ती आपण घेणार असतो तेव्हा. आणि यूट्यूबला असं काही नाही की कुठचा व्हिडिओ अवेलेबल होत नाही, सगळे व्हिडिओ आता तुम्हाला यूट्यूबला अवेलेबल होतात. तर रिव्ह्यू बघूनच घेतला कॅमेरा, मला चांगला वाटला. तुमचं काय ओपिनियन आहे तुम्ही सांगा. 18,000मध्ये मला चांगला भेटला की नाही ते नक्की तुम्ही सांगा कमेंटमध्ये. आणि करूयात ह्या रिव्ह्यूचा इथेच एंड, व्हिडिओचा इथेच एंड. तुम्हाला हा व्हिडिओ वाटला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि शेअर केल्याशिवाय जाऊ नका. Bye bye.